आपलं दररोज रस्ते असे बघू शकता, पुढं खड्डे खुड्डे बांधा गाडी चालायला लागते. आणि लोक म्हणतील का हे काय, अरे पण नाही, ही शेतकऱ्याची लाईफ अशीच राहते. या पा लागल हा कॅश कॅश उधार नाही. <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आपण चालू करणार आजपासून आपले ब्लॉग, मोठे लॉंग ब्लॉग, ते छोटे छोटे ब्लॉगकडून बोर झाला माणूस, मोठे चालू करणार आहे. तर मी आज पडवीत आलो होतो कशासाठी, तर एक मिनिट, तर असा सपोर्ट करत राहा आपल्या व्हिडिओला, लॉंग व्हिडिओला. तर हे बघू शकता आपल्या ह्या पडवीत इकडं पाण्याची आणि इकडं काही क्रॉस पडेल आहे, कडील ड्रम आहे, हातोड्या, ड्रम, जिओचा पॅनल आहे, ड्रम बीम सगळं पडेल आहे. आपण इथे एक आहे ना, आता 24चा नट सापडायला आलो आहे. तो आपल्याला 42 पाती रोटीचा नट तुटला आहे, तो नट घेऊन आपण जाणार पंपावर, तो नट घेऊ निघू. आणि नट घेऊन आपल्याला 2-3 ठिकाणी वावर पण पाहायला जायचं आहे, ते करणार आहे. चला निघूया आता इकडून पुढं. तर आता आपण घरून निघालो आहे गाडी घेऊन जायला. आपल्या आधी पंपावर जाऊन गाडी पेट्रोल टाकून घेऊ. आणि जायचं आपल्याला तिथं आपण टायर पण आहे, त्याच्याकडे जायचं आहे. त्याच्याकडे जाऊन मग तिकडून पुढं वावर पाहायला जायचं आहे आपल्याला. आणि हा रस्ता तुम्ही चांगला ओळखत असाल, खतरनाक. इथं ट्रॅक्टर उभा आहे जागो. या पट्टीचा नामोनिशान भेटला तर इथून तुटली ती पट्टी, ती अजून गरमच आहे. चाल ना घ्या. आणि हा एक नट तुटला तर झालं याचं आता बा चालाय कामावर. मी का पंप आलो आपण पेट्रोल टाकायला. गाडी पंप मॅनेजर तिकडे जागा बसले, पेट्रोल टाकून घेऊ गाडी. आराम की जिंदगी, आराम की जिंदगी. टँकर खाली होतं इकडं जागा. किती वेळ लागल? हा कॅश कॅश उधार नाही. <laughs> टँकर खाली होता त्याच्यामुळे 5 एक मिनिट लागतील आता. अवघड. गाडीत तट पेट्रोल टाकलंय आता आणि निघालोय आपण जाऊन जायला. गाडी खाली व्हायलाच टाइम लागला, दुसरं काही विषय नाही. टँकर खाली होता त्याच्यामुळे टाइम झाला. आता निघतो जातो, वावर पाहतो, 2-3 ठिकाणी वावर पाहायचे. तिकडून आला वेळ तर ट्रॅक्टर पण जायला लागणार आहे. सारखे फळांबे काय एक एक वाढवे काम. चला जाऊ पुढे. रस्त्याने जात असताना आपला ट्रॅक्टर दिसला आपल्याला, मग याला सांगून दिलं कुठं जायचं त्याला कामाला. आणि आपण निघालो आता कसं जाऊ.
लय अवघड खेळ राहतो. आणि त्याच्यात आपण ते पानाचा पिंजरा काढून टाकलाय, कारण की पिंजरे ना थोडंसं बांधणी राहायची म्हणून काढून टाकलाय. जाऊ आता पुढच्या वरात पाहायला लवकर आणि निघू. तर फायनली आपण आता वणीत पोहोचलोय. हे वणी आहे, इकडं स्पीड ब्रेकर लागले आणि इथून आपल्याला जायचंय कळवण रोडला. कळवण रोडला आपल्या तिथून वावर पाहिजे आणि तिथं आपला ट्रॅक्टर पण चालू आहे अर्जुन, ज्याला की आता आपण लेमकेनचा पण जोडलाय आपला, तो पण तिथंच चालू आहे. देवाचा चक्कर होईल, त्याच्यानंतर आप्पाकडं पण जायचं आहे, 2-3 काम आहे. त्याच्यानंतर किरकोळ किरकोळ आपल्याला काहीतरी नट बिट काहीतरी सामग्री घ्यायची, ती पण सामग्री म्हणजे मटेरियल घेऊन टाकू. पुढे निघू. अवघड आहे सकाळी आणि आज गोरख पाहुणा सुट्टी होय, त्याच्यामुळं त्यांचं का पोरांचं काहीतरी दुखत, त्याच्यामुळं ट्रॅक्टर पण जायला लागू राहिलं. सकाळीचं काम ट्रॅक्टरवर जाऊन आलोय, तेव्हा काही व्हिडिओ नाही काढले, मोकार खाताना होता आणि अवतारच पाहिजे का नव्हता, त्याच्यामुळं मग काय व्हिडिओ काढला नाही. डायरेक्ट वावरात जाऊ, मग पुढं जाऊ. ठीक आहे, भेटूया पुढं आता. या असे रोड आपल्या अशा रोडला दररोज गाडी चालायला लागते आणि या अशा रोड पुढं काय करणार यायला जागची रोड पण सांगा बरं तुम्ही. हे कंटिन्यू डेलीचं आहे आपलं, दररोज रस्ते असे बघू शकता, पुढं खड्डे खुड्डे बांधा मेरा गाडी चालायला लागते. आणि लोक म्हणतील का हे काय, अरे पण नाही, ही शेतकऱ्याची लाईफ अशीच राहते. या पडायचे चान्सेस आहे, व्हिडिओ काढता काढता म्हणून पडू पण शकतं, पण तरी जीवाची रिस्क घेऊन आपण या रस्त्याने गाडी चालू राहिलो. ठीक आहे, आता ट्रॅक्टर पण पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो. हर रस्ते पहा कसे आमच्या इकडं खतरनाक आहे ना, बांधा कोणत्याचे रस्ते. <laughs> तर इकडं आपला अर्जुन चालू आहे हा फणायसाठी, बघू शकता तुम्ही. इथं हा लेमकेनचा आपला 9 दाती फण आहे आत्ताचा हा. त्याचा मागचा पिंजरा काढून आपण घेतलाच नाही त्या, कारण ती पिंजऱ्याने थोडी जागा राहून जाते, त्याच्यामुळे चालू आहे अर्जुन, बघू शकता. आता इथून आपल्याला जायचं एक ठिकाणी वावर पाहिला, तर तिकडं वावर येते I think, त्या तिकडे वावर येते, तिकडं जायचं आहे. इकडं आपला ट्रॅक्टर चालू आहे, चालू आहे, आता आपण निघू. तर फायनली आता आपण निघालो इथून ट्रॅक्टर करून आता परत जायला. आपल्याला एक ठिकाणी इथले वावर बघून घेतलं, ट्रॅक्टर चालू करून दिला आणि आता आपण चालू त्याच्याकडे, काय म्हणत्या नागमाथ्या तिकडं आपलं ट्रॅक्टर चालू तिथं तिथं झालंय, पण तिथं वावरा चक्कर मारायचा, काहीतरी डबल पाळीचा काहीतरी खेळायचा, तेवढा मिटून येतो. भेटू आपण वणी जाऊन. फायनली इथे चालू होतं ट्रॅक्टर आपला रोटरी मारायला, रोटरी मारून फायनल झालं. इथून तो गेलाय आता. आलो चक्कर द्यायला, म्हटलं चक्कर बघून घेऊ. तिथं शेतकरी त्यांच्या भेटतो, निघतो पुढं मग आता. वणीचा रोटरी मारून झालंय आता. ट्रॅक्टर आता आपण तिजवाला घेऊन चालू आहे, इकडं चालवायचा लवकर ट्रॅक्टर, हा ट्रॅक्टर एकाच ठिकाणी चालू करू, लवकर मारून देऊ, म्हणजे उद्या दुसऱ्या कामाला मोकळे. आणि हा आता पद्धतीने चाललाय आपला अर्जुन.
जाऊ घरी, भेटू वावरात डायरेक्ट. जातो तू नान्या भेटला. अय नान्या, अय पाण्याला चालला, आलो मी करतो. तर पंपावर म्हणतो चहा बी पिऊन आणि पण नान्या गेला पाण्याला, त्याला म्हणतो चहा पिऊन घेऊ आणि निघू पुढं. आता हे पाणी घेऊन येऊ राहिलं प्यायला, पाणी संपलं वाटतं. आणि मग काय निघू पुढं, आपण वावरात जायचं आणि ट्रॅक्टर चालू करून द्यायला. हो, आता घरी न जाता आपल्याला जायचं आहे कुबडा ट्रॅक्टर, आपला ट्रॅक्टर इकडं, आणि इथून जायचं आहे. तर पुढं नदी आहे, एक मिनिट तुम्ही बघू शकता. या रस्त्याने गाडी आपल्या खाली उतरवायची आणि पुढं पाणी आहे, इकडे बघू शकता तुम्ही पाणी. त्याच्यामुळे आता व्हिडिओ बंद करतो, पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता आपण वाफ पाडायला आलो होतो, वाफे वाढायला. आपलं कामच असं राहतं, घडी गाडी तर घडी ट्रॅक्टर, आपलं काम फिक्स नाही आहे, काही करावं लागतं. घरी गाडी व घडी ट्रॅक्टर व घरी कुठं तर घडत काय. ते काढायचं पाडून देऊ राहिलो काढायला, जागा सुटलेली आडवळलं म्हणते आम्हाला त्याच्यात, ती मारून देतो निघतो मग. आता बघूया, इथं नदी आहे, नदीला घेऊनच काम चालू होतं आपलं. तर फायनली वावर पूर्ण करून आपण निघालोय घरी जायला. बघू शकता हा इकडचा हा असा घाटाचा रोड, माळ्या रोड आहे माळ्यातला. मग ह्याच रोडने मी गाडी आणली होती, तुम्हाला हाच रोड दाखवतो मागे मी. बघू शकता आता इथून मोटरसायकलला अंदाज येत नाही पाणी किती खोल आहे, पण थोडं पाणी उतळ आहे, एवढं काय खोल पाणी नाही. आई साहेब, तिथून आपण 2 मिनिटात घरी भेटूया. तर फायनली ट्रॅक्टर घरी आली आता आणि आपण चाललो आहे तिकडं याला सोडायला. संध्याकाळची सॅमसंगचा आयफोनला प्रॉब्लेम आज, म्हणून सॅमसंगमध्ये काढतो व्हिडिओ. जाऊ आपण मग पुढं काढू, आपल्याला जायचं आता वणीला. तर आपण चाललोय आता वणीला याला सोडायला. काळा दिसा झाला कारण की लाईट की मोबाईलचा वाईड अँगल काहीतरी प्रॉब्लेम आहे, लाईट लागून नाही राहिला. आता वणीला जाऊ, मग तुम्ही थोडं उजेडात काढू व्हिडिओ. आपलं कामच असं राहतं, 2 मिनिटात एक घडी ट्रॅक्टर होतं, घडीत गाडी होतं, घडीत पुढं काय असंच. आता भेटूया पुढं, रस्त्याला तुफान राहते आमच्या या. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ असं एक झाला का नेमकी आपण आज सगळं कामात काम म्हणजे एकदम आज कामाची गर्दी सगळं होतं, त्याच्यामुळे आपला व्हिडिओ काय प्रॉपर बनवता नाही आला व्हिडिओ. आणि उद्यापासून आपण व्हिडिओ बनवायची काळजी करणार आहे. आणि बघू शकता तिथे बिलिंग बिलिंग घेतलं आपण. तर आपण आता निघलो घरी. तर आजचा व्हिडिओ संपवतो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चलो बाय बाय.